आज मच्छीला गेलो तर नुसती सौंदड आणि बांगडेच होते. तर नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि आज आहे शुक्रवार. मग आज मला सकाळी लवकर उठलो 9 वाजता. मग बोटी येतात म्हणून मग मी बुलेट काढली आणि निघालो डायरेक्ट असगोलीत. मग असगोलीत जाऊन पोचलो तर बघितलं तर आज जास्त जण नव्हते, म्हणजे गर्दी नव्हती आज मच्छीला. जरा फिरत फिरत होतो, जरा मच्छी बघत होतो काय काय आले.
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है।
फिरत फिरत बघितलं तर बांगडे आणि सौंदड चालली होती. मग 2 वाटी बांगड्याची घेतली आणि एक सौंदड्याचा वाटा घेतला आणि घरी निघालो. मग घरी जाऊन पोचलो तर मम्मी पूजा वगैरे करत होती. मग तोपर्यंत मी भांडं धुवून ठेवलं. मग नंतर मी त्याला माझ्या पार्टनर त्याला मच्छी बघायची होती, मग मी त्याला देत होतो हातात, तर दाबत होता. मग तुम्हाला आता vlog मी आता इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला. Thank you.